नमस्कार, मी chef Swanand, foodlife with स्वानंदमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तुम्हाला एक कोबीची अत्यंत पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे. मी तर म्हणेन ही विस्मरणात गेलेलीच रेसिपी आहे, फारशी कुणाला माहिती नसेल अशी आहे. खूप पूर्वापारापासून केली जाणारी ही रेसिपी आहे. तर कुठली, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोबीचं भानोळं. जरा वेगळं आहे ना, नाव पण वेगळं आहे आणि रेसिपी पण तशी वेगळी आहे. छान आपण अगदी म्हणू की घरगुती साहित्यात होणारी आहे आणि पूर्वीच्या काळी केली जाणारी असल्यामुळे साधी सिंपल घरातल्या साहित्यात होणारी रेसिपी आहे. चला करायची सुरुवात. कोबीचं भानोळं करण्यासाठी मी इथे कोबी घेतलाय, बारीक चिरून घेतलाय असा लांब लांब. हा आपण घेऊया ह्या बाउलमध्ये सगळा. त्यानंतर एक कांदा घेतलाय बारीक चिरून, तो घालूया. ओलं खोबरं घालायचं आहे आपल्याला वाटीभर. कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून, ती घालूया. एक चमचा भरून लसणीची पेस्ट घेतली आहे, ती घालूया. एक चमचाभर मी इथे घेतलंय आलं, ते आपण घालणार आहोत, बारीक किसून घेतलंय. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्या आपण घालूया. आता काही मसाले घालायचे आहेत आपल्याला. गरम मसाला घेतलाय एक चमचाभर, ह्याने खूप छान फ्लेवर येतो ह्याला. अर्धा चमचा हिंग घेतलाय, एक चमचाभर हळद घेतली आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट, हिरवी मिरची सुद्धा घातली आहे, त्यामुळे लाल तिखट जपून घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आपण ह्याच्यात. इथे मी घेतलाय खायचा सोडा, एक अर्धा चमचा आपण खायचा सोडा यामध्ये घालायचा. आता हे सगळे इंग्रेडियंट्स हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे आता आपलं छान मिक्स झालंय. आता मी इथे घेतलंय नारळाचा आंगरस. आंगरस म्हणजे काय, तर खूप पाणी न घालता आपल्याला दाटसर नारळाचं दूध काढायचं आहे, त्याला म्हणतात नारळाचा आंगरस. तर हा आंगरस मी घेतलाय, हा आपण घालूया. एक वाटी भरून मी घेतलाय आंगरस, तो आपण यामध्ये घातलाय. आणि आता आपल्याला याच्यात पीठ घालायचं आहे. इथे मी तांदूळाचं पीठ घेतलंय, एक 2 ते 3 चमचे तांदूळाचं पीठ घालणार आहे, ऑप्शनल आहे. आणि बाकी सगळं आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. यामध्ये जितकं मावेल तितकं आपल्याला पीठ घालायचं आहे. खूप जास्त कोबी कोबी पण दिसायला नको आणि एकदम भरपूर पीठ झालंय असं पण नको. सो मी एक 5 ते 7 चमचे आधी छोटे बेसन पीठ घातलं ह्याच्यात आणि हे एकदा आपण परत छान कालवून घेऊया. जशी आवश्यकता लागेल त्याप्रमाणे आपण ह्याच्यात पीठ घालणार आहोत. जसं कमी कमी वाटेल तसं तसं पीठ घालायचं आपल्याला ह्याच्यात. मी अजून एक 2 ते 3 चमचे पीठ घालणार आहे यामध्ये.
आपलं हे भानोळ्याचं मिश्रण आता इथे तयार झालंय. इथे मी हा पॅन गरम करत ठेवलाय आपली भानोळं करण्यासाठी. तर हे हलकासा गरम झालाय. आता मी ह्यामध्ये घालणार एक 2 ते 3 चमचे तेल. हे तेल छान पसरवून घ्यायचंय सगळीकडनं. आणि आता हे जे आपण मिश्रण कोबीचं तयार करून ठेवलं त्याचा एक जाडसर लेअर आपल्याला ह्याच्यावरती करायचा आहे, जसा की आपला केकचा असतो. इथे तुम्ही बघू शकता मी एकदम जाड असा ह्याचा लेअर घातलाय. सगळ्या बाजूनी ह्याला मी असं सारखं करून घेतलंय. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एकदम मंद आचेवरती 10 ते 15 मिनिटं आपल्याला ह्याला शिजवायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि जसं आपण केक शिजवतो त्याप्रमाणे ह्याला आपण शिजवून घेणार आहोत. खालची बाजू अगदी छान खरपूस झाली, त्याला छान रंग आला की मग आपण हे पलटणार आहोत. ह्याची ॲक्च्युअल जी प्रोसेस आहे, जी पारंपरिक पद्धत आहे, ती निखाऱ्यावरती केली जाते. खाली निखारे ठेवून त्याच्यावरती भांडं ठेवायचं, त्याच्यावरती झाकण घालायचं आणि झाकणावरती पण निखारे ठेवायचे आणि असं छान फुलवलेल्या निखाऱ्यांवरती दोन्हीकडनं हे भाजलं जातं. पण आपल्याला शक्य नाहीये दोन्हीकडनं निखारे ठेवून भाजणं, तर मी हे पॅनमध्ये कसं करायचं ते तुम्हाला दाखवतोय. तर आता मी एकदम गॅस बारीक केलाय आणि खालच्या बाजूनी आपण ह्याला छान एक 10 ते 15 मिनिटं शिजवून घेणार आहोत आणि मग ह्याला पलटणार आहोत. छान क्रिस्पी स्पॉन्जी असं हे होतं, अप्रतिम लागतं खायला. आता आपण एक 10 मिनिटं वाट बघूया. इथे एक 10 मिनिटं झाली आहेत. मी ह्याच्यावरचं झाकण काढणार आहे. एक 2 मिनिटं आपण ह्याच्यावरची वाफ जिरू देऊया. तुम्ही बघू शकता हे अजून शिजलं नाहीये, पण वरनं छान त्याला वाफ धरून शिजत आलंय. वरचा लेअर शिजलाय, आतमध्ये अजून हे शिजायचंय. आता हे आपण पलटी करणार आहोत, पण हे जाड असल्यामुळे आपल्याला ह्याला कावीलथ्यानी किंवा चमच्यानी पलटी करता येणार नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं ते तुम्हाला दाखवतो. पहिले एक 2 मिनिटं ह्याची वाफ जिरू दे. इथे एक 2 मिनिटं झाली आहेत, ह्याच्यावरची वाफ जिरली आहे. आता काय करायचं, असं एक ताट घेतलंय मी, ते ह्याच्यावरती आपण ठेवूया आणि हा पॅन या ताटावरती आपण उलटा करणार आहोत. तुम्ही बघू शकता छान रंग आलाय ह्याला, खालच्या बाजूनी क्रिस्पी झालाय छान. मी ते मगासारखं परत पॅनमध्ये थोडंसं तेल घातलंय आणि आता हे जे आपण भानोळं काढलंय ते आपण परत या पॅनमध्ये घालूया. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायची गरज नाहीये. मंद आचेवरती एक 5 मिनिटं आपण खालच्या बाजूनी पण छान क्रिस्पी होईपर्यंत ह्याला भाजून घेऊया आणि मग आपण हे काढूया.
इथे एक 5 मिनिटं झाली आहेत, मी गॅस बंद केलाय आणि आता हे जे आपलं भानोळं आहे ते आपण काढून घेणार आहोत. मगासारखंच परत एकदा ह्याच्यावरती ताट ठेवायचं आहे आणि ह्याला आपण पलटी करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय दोन्हीकडनं. मी हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतो. छान क्रिस्पी असं झालंय दोन्हीकडनं. आता आपण सर्व करूया. थोडंसं गार्निशिंगसाठी मी इथे ओलं खोबरं घेतलंय आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. एक तुकडा मी तुम्हाला ह्याचा कट करून दाखवतो. आवाज तुम्ही ऐकू शकता, छान क्रिस्पी झाला आहे. हे बघा. मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कळवा आणि त्याचबरोबर अशा जर विस्मरणात गेलेल्या कुठल्या रेसिपीज तुम्हाला माहिती असतील ना, तर त्या देखील मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. मी त्या रेसिपीजची रेसिपी शोधून काढण्यासाठी खूप प्रयत्न करीन, त्या आपण आपल्या व्ह्युअर्सपर्यंत दाखवू किंवा तुम्हाला जर अशा कुठल्या रेसिपीज माहिती असतील तर त्याही माझ्यापर्यंत पाठवा. माझ्या तुम्ही ईमेल IDवरती रेसिपी शेअर करू शकता किंवा कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला नावं सांगू शकता रेसिपीजची. आपण काय करूया, ह्या अशा ज्या विस्मरणात गेलेल्या रेसिपीज आहेत त्यांची लिस्ट काढूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत अशा ह्या रेसिपीज ज्या आपल्या पारंपरिक रेसिपीज आहेत त्या पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. यातून काय होईल, आपली जी खाद्यसंस्कृती आहे, भारतीय खाद्यसंस्कृती, ती जास्तीत जास्त जपण्याचा प्रयत्न होईल. नक्की बघत राहा. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.